नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या खास पॉडकास्टमध्ये, गुढीपाडवा, नवा दृष्टिकोन नवी दिशा. तर मित्रांनो, आज आपण गुढीपाडव्याकडे एका नव्या दृष्टिकोनातून बघणार आहोत. गुढीपाडवा म्हणजेच हिंदू नववर्षाची सुरुवात. हा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. पण आपण गुढीपाडवा या सणाचं महत्त्व काय, हा सण कसा साजरा केला जातो आणि आजच्या काळात या सणाचा अर्थ कसा बदलू शकतो याविषयी थोडंसं वेगळ्या दृष्टिकोनातून पाहणार आहोत. आजच्या धकाधकीच्या जीवनात वेगवेगळे सण साजरे करताना आपण त्या सणामागचा मूळ उद्देश जो आहे तोच विसरत चाललेलो आहोत. आणि गुढीपाडवा म्हणजे केवळ नवीन वर्षांची सुरुवात नाही, तर ही एका नव्या संकल्पांची सुरुवात असते. गुढी उभारून आपल्याला फक्त आपल्या परंपरा जपायच्या नाही आहेत, तर एका नव्या उद्दिष्टाची गुढी उभारायची आहे. फक्त गोडधोड खाऊन नवीन वर्ष साजरं करायचे नाही आहे, तर आरोग्याच्या काही नवीन सवयी आपल्याला लावायच्या आहेत. फक्त नवे कपडे घालून सण साजरा करण्यापेक्षा काही नवे विचार, काही चांगले विचार या वर्षीपासून आपल्याला अंगीकारायचे आहेत. सण साजरा करताना आपल्याला पर्यावरणपूर्वक, पर्यावरण संवर्धक अशा काही गोष्टींचाही विचार करायचा आहे. तर यंदाचा हा गुढीपाडवा जो आहे तो आपण एका नव्या विचाराने साजरा करूया. काही नवीन कौशल्य शिकूया. आपल्या घरात, आपल्या समाजात एक सकारात्मक विचारांचा प्रवाह आणण्याचा विचार करूया. आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याकडे लक्ष देऊया. पर्यावरण संवर्धनासाठी काही संकल्प करूया. गुढीपाडवा हा सण एका नव्या सुरुवातीचा संदेश देतो आणि म्हणूनच आपण एक सकारात्मक पाऊल उचलूया. एक सकारात्मक पाऊल उचलूया आणि केवळ आपले जीवनच नाही तर अवघा समाज सकारात्मक बनवूया. तर मंडळी, तुम्ही यंदाचा गुढीपाडवा कसा साजरा करताय, कोणते नवीन संकल्प करताय आणि कोणता नवीन दृष्टिकोनाने याकडे बघताय हे आम्हाला नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.